Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नमस्कार, स्वागत आहे आपले महाराष्ट्र टुडे न्यूज या मराठी वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. नांदगाव छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर बस आणि मारुती कारच्या भीषण अपघातात तीन ठार. नांदगाव छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. बस आणि मारुती कारचा अपघात झाला असून यात कारमधील तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दोन वर्षाचे बालक गंभीर जखमी झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नांदगाव छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील गंगादरी येथे मनमाड आगाराची बस चाळीसगावहून मनमाडकडे येत असताना बस आणि कारची जोरदार धडक झाली. अपघातात तीन जण जागीच ठार झाले, तर एक दोन वर्षीय बालक गंभीर जखमी झाले आहे. प्रवाशांचा बस चालकावर आरोप. मृतांमध्ये दोन महिला व एक एका पुरुषाचा समावेश आहे. बस चालका चुकीने हा अपघात घडल्याचा आरोप प्रवाशांनी केला आहे. ओव्हरटेक करण्याच्या नादात कारला समोरून जोरदार धडक दिल्याचे प्रवाशांचे म्हणणे आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी देवराजावे, छत्रपती संभाजीनगर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.